आराध्या अविनाश बने, वर्ग चौथा. सरांची प्रगट मुलाखत घेणार आहे. नमस्कार सर. आदरणीय सर, आपले तुमच्या शाळेत मुलाखत या सदरामध्ये हार्दिक स्वागत. तुमचे संपूर्ण नाव व पत्ता काय आहे?
माझे संपूर्ण नाव भगवान श्रावण गायकवाड, मुक्काम फळा, पोस्ट पालम, तालुका पालम, जिल्हा परभणी.
आपल्या शिक्षक म्हणून सेवाची सुरुवात केव्हा झाली?
माझी शिक्षक म्हणून शिक्षण सेवेमध्ये 6/7/1998 रोजीपासून शिक्षण सेवेत सुरुवात झालेली आहे.
आजपर्यंत किती सेवा झाली व कोणत्या शाळेत शिक्षक म्हणून कार्य केले?
आजपर्यंत जवळपास 26-27 वर्षे सेवा होत आहे आणि आजतागायत
काही विद्यार्थ्यांची नावे किंवा
घेणं म्हणजे एवढ्या विद्यार्थ्यांचं नाव घेणं शक्य होणार नाही, परंतु मोजके विद्यार्थी मी सांगतोय. फरकंडा येथे सेवेत असतानाचे विद्यार्थी एक निवृत्ती नावाचा मुलगा, तो आपल्या सैन्यामध्ये भरती आहे. त्याचबरोबर रवी जोंधळे हा देखील सेवेमध्ये, सैन्याच्या सेवेमध्ये भरती आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये बालाजी पोळ या नावाचा विद्यार्थी बँक मॅनेजर आहे, बँकेमध्ये कॅशियर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं कित्येक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्याचबरोबर डिग्रस येथील विद्यार्थिनी नर्स म्हणून अपेक्षा हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. असे बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांची सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही, कारण बरेचसे विद्यार्थी मला ओळखतील, परंतु मी त्यांना सध्या ओळखू शकत नाही. परंतु खूप विद्यार्थी असे घडलेले आहेत.
तुम्ही शिक्षक झाल्यावर तुमच्या कुटुंबाला झालेले त्यावेळी क्षण सांगा.
मी शिक्षक म्हणून जेव्हा नोकरीमध्ये रुजू झालो, त्यावेळेस माझ्या कुटुंबातील आई वडील, भाऊ, बहीण, जे काही कुटुंबातील सदस्य आहेत त्यांना खूप अत्यानंद झालेला होता.
तुम्ही शिक्षक म्हणून या क्षेत्राची निवड का केली?
हा, शिक्षक म्हणून या क्षेत्रामध्ये निवड करण्याचं एक महत्त्वाचं सांगता येईल की आपल्याला, मी 12वी, खरं पाहता 10वीला असताना, 10वीला माझा D.Ed.ला नंबर लागलेला नाही. त्यावेळेस पर्सेंटेज 1-2 टक्क्यावर माझं हुकलं. नंतर 11वी 12वी सायन्स करून डॉक्टर व्हायचं ठरवलं, परंतु ते देखील सीमा मी पार करू शकलो नाही. म्हणून शॉर्टकटमध्ये नोकरी, 2 वर्ष D.Ed. केली की नोकरी लागते, म्हणून मी शिक्षण सेवेमध्ये येण्याचं ठरवलं.
सर्वात महत्त्वाची भूमिका कोणती आहे?
माझ्या मते प्राथमिक शिक्षकाची सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे विद्यार्थी म्हणून आजन्म राहणं आणि ज्ञान.
तुमच्या कवितेची आवड आणि शिक्षक पेशा या मेळ कसा घालता?
तर कवितेची आवड खरं पाहता मला जेव्हा विद्यार्थी दशेत होतं तेव्हाच कविता गायनाची आवड होती. आणि त्याचबरोबर आम्हाला शिकवायला सातवीपर्यंत असताना गायकवाड सर नावाचे होते आणि त्यांनी "जांभूळ बेटा कीर्तिवंत मोठा, जन्मास आलो गोदे तुझ्या पोटा" अशा आशयाची त्यांनी केलेली रचना होती. सर्वप्रथम कवितेच्या अगोदर मला काव्य म्हणजे गीत लिहिण्याचा छंद जडला होता. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर असो, सावित्रीबाई फुलेवर असो, त्याचबरोबर शेतकऱ्यावर असो, अशा वेगवेगळ्या विषयावर मी आपल्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये सुरुवातीला लिहित गेलो आणि नंतर हळूहळू मग त्यामध्ये प्रगती होती.
तुम्ही कोणती?
हां, तर मी कविता विद्यार्थी दशेमध्ये असतानाच लिहायला सुरुवात केली, परंतु खरी त्याला जे वाव म्हणतात, ज्याला आपल्याला चालना मिळाली ती D.Ed.ला असताना. आणि त्यामध्ये माझी पहिली कविता होती ती मयुरा नावाची. मयुरा म्हणजेच मोर, मोराचं वर्णन करणारी. मयुरा चालताना दिसतोस किती छान, तुझ्या पिशे रंगीत पिसारा फुलवतोस छान, नाचताना तुला नसते देहभान. अशा पद्धतीने साधे सुधे परंतु यमक जुळणारे शब्द मी रचले होते. आणि त्यानंतर दुसरी कविता आईवर, म्हणजे आईचं हृदय कसं असतं, खूप मोठं असतं. आईवरच्या खूप कविता मी वाचलेल्या होत्या, गायलेल्या होत्या, परंतु आपल्या शब्दामध्ये मांडावं या उद्देशानं मी आईचं देखील "आई तुझं मन आभाळा एवढं" वगैरे अशी कविता माझी आहे.
तुमच्या कविसंग्रहाचे नाव काय?
हां, माझा पहिला कविता संग्रह स्पर्शगंध मनाचा, जो की मला आपल्या पेठपिंपळगाव या शाळेमध्ये असताना, कार्यरत असताना मला तो प्रकाशित करण्याची संधी मिळाली. आणि स्पर्शगंध मनाचा या काव्यसंग्रह प्रकाशनासाठी आपल्या शाळेतील सर्व शिक्षक बांधव, सर्व शिक्षक बंधू भगिनी, त्यामध्ये सुट्टे मॅडम, कराळे मॅडम, आमचे आदरणीय बने सर, त्याचबरोबर जाधव सर, त्याचबरोबर पटेल सर आणि कदम सर, या सर्वांची आणि विद्यार्थ्यांची देखील. मी विद्यार्थ्यांना देखील बऱ्याचदा गुरु मानतो, कारण विद्यार्थी जेव्हा आपल्याला प्रेरणा देतात म्हणजे आपल्याला आणखी कार्य करण्याची आपल्यामध्ये बळ मिळतं, पाठबळ मिळतं आणि विद्यार्थी दाद देतात तेव्हा नक्कीच आपल्याला पुढं आपण आणखी काहीतरी करावं असं आपल्याला वाटतं. म्हणून माझा स्पर्शगंध मनाचा हा काव्यसंग्रह या ठिकाणी असताना सेवेमध्ये प्रकाशित झालेला आहे.
तुमच्या काव्यसंग्रहांना प्रसिद्धी मिळाल्यावर तुमच्या जीवनात काय बदल झाले?
हां, तर माझ्या काव्यसंग्रहाला प्रसिद्धी मिळाल्याच्या नंतर माझ्या जीवनामध्ये बदल झाला म्हणजेच आणखी काव्य लिहिण्याची ऊर्जा मला मिळत गेली, प्रेरणा मिळत गेली आणि विषयानुसार प्रत्येक विषयावर काव्य लिहिण्याचा मी प्रयत्न केला आणि जवळपास आज घडीला 750 ते 800 काव्य वेगवेगळ्या विषयावर आधारित आहेत. आणि मी जेव्हा मला फावला वेळ मिळतो त्यावेळेमध्ये मी काव्य लिखाण किंवा वाचन करून लिखाण करण्याचा प्रयत्न करत असतो.
तुमच्या कवितेसाठी तुम्हाला कुठून प्रेरणा मिळते?
हा, माझ्या कवितासाठी खरं पाहता कोरोना काळ मला लाभदायक ठरला असं म्हणावं लागेल. कारण कोरोना काळामध्ये मी कोरोनावर बऱ्याचशा रचना लिहिलेल्या आहेत. कोरोनामध्ये जी लोकांची दुधाच्या टँकरमधून माणसे गेलीत का कधी, अशा प्रकारे रचना होती माझी. तर म्हणजे जी माणसाची स्थिती होती कोरोना काळामध्ये, तर अशा पद्धतीनं कोरोना काळात ज्या कोरोनावर रचना लिहिल्या असतील, ज्या वैद्यकीय सेवा करणाऱ्या डॉक्टरवर लिहिलेल्या असतील, पोलिसावर लिहिलेल्या असतील, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या वेळेस त्यांनी जे कार्य कोरोना काळामध्ये महत्त्वाचं बजावलं, अशा सर्व क्षेत्राशी निगडीत जी जी व्यक्ती आहेत, शासकीय सेवेतील आहेत, त्याचबरोबर म्हणजे कोरोना आपण जो म्हणतो त्यामध्ये ज्यांनी त्या तत्कालीन मुख्यमंत्री असतील, त्यांनी जे आपल्याला कोरोना काळामध्ये जे त्यांचा राज्याचा कारभार सांभाळला त्यांच्यावर असतील, अशा विविध रचना त्यामध्ये लिहिल्या. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे मी जेव्हापासून त्या मराठीचे शिलेदार समूह या समूहाशी जोडल्या गेलो आणि त्यामध्ये आमचे विद्यार्थी शिक्षक मित्र म्हणजे विनायक पोळ, आमचे गावकरी विनायक पोळ यांना मी सातवीला असताना ट्युशन वगैरे घेऊन शिकवलेलं आहे आणि ते कार्यरत आहेत, शिकराजूरला होते. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, सर तुमच्या रचना छान असतात, तुम्हाला थोडंसं समूहाशी जोडून घेऊ का? मी म्हटलं काही हरकत नाही, मला तर आणखी दुधात साखर पडल्यासारखं होईल आणि मला आवड आहे, लिहित राहील. तर त्यांनी मला समूहामध्ये ॲड करायला लावलं आणि तेव्हापासून त्या समूहाशी जुळलो. रोज एक नवीन विषय आता. आणि आताही आमचे राहुल सर म्हणून राहुल पाटील सर आहेत, ते सांगतात की सरांना एखादी वेळ जेवण करायचं राहते, परंतु एखादी रचना समूहात टाकली नाही असं कधी होणार नाही. म्हणजे आलेल्या विषयाला रचना लिहिणार म्हणजे लिहिणार. अशा पद्धतीनं आमची जेव्हा ऑनलाईन ज्यावेळेस कवितेच्या संदर्भातली मीटिंग झाली त्यावेळेस त्यांनी हे उद्गार काढलेले आणि मला देखील त्यावेळेस छान वाटलं.
तुमचे आवडते कवी कोण?
हा, माझे आवडते कवी तसं तर नादो महानोर असतील, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे असतील, म्हणजे ज्यांनी ज्यांनी केशवसूत असतील, कवी कुसुमाग्रज असतील, ह्या मला सुरुवातीपासून छंद आहे. या प्रेरणा म्हणजे कशा, माझ्या आताही तत्कालीन वया जर पाहिल्या तर त्या वयामध्ये त्या रचना लिहिलेल्या आहेत. आता माझ्याकडे आपल्याकडे वही आहे बघा, मी काल शोधून काढली. म्हणजे त्यामध्ये जे तत्कालीन जे आपल्याला
कवितेतून सामाजिक संदेश कसा देता येतो?
हा, तसं तर मी कल्पनेपेक्षा, कल्पना विश्वात वावरण्यापेक्षा वास्तवतेवर लिखाण करून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि माझ्या रचनेचा एक शेवटच्या जे चार ओळी असतात त्या ओळीमध्ये मी शक्यतो संदेशात्मक रचना लिहिलेली असते. मग त्या चार ओळीत सर्व रचनेचा सार सामावलेला असतं आणि त्यातून होईल तेवढं मी समाजासाठी संदेश दिलेला असतो. माझ्या रचना ज्यांनी कोणी वाचतील किंवा वाचलेले असतील त्यांना निश्चितच याची प्रचिती आलेली असेल, यात तीळ मात्र शंका नाही.
तुमच्या मते कविता शिक्षणात काय मदत करू शकते?
हा, कविता शिक्षणात काय मदत करू शकते? खूप छान प्रश्न विचारलेला. तर कविता शिक्षणामध्ये आपल्याला बरचसं काही मदत करू शकते. एखादा पाठ आपल्याला चार ओळीत किंवा आठ ओळीमध्ये तो मांडता येतो, म्हणजे ही एक मदत करू शकते. आणि काव्यामध्ये गेयता जर आली तर आपल्याला बालकविता सादरीकरण करता येतं, बालकविता लिहिता येतं. आणि कवितेचं शिक्षणामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. आपण पाहतो बऱ्याचशा कविता अशा असतात, प्रेरणादायी असतात. मला वाटतंय ही कविता आपल्या पुणेला सादर केली सर, काय नाव त्या कवितेचं? प्रेरणा त्या असे जगावे या कवितेतून मिळते. म्हणजे अशा प्रेरक कविता असतात, माणसाला नवसंजीवनी देतात, माणसातील आळस, निरुत्साह सगळं काही घालवून ऊर्जा मिळते, एक चेतना मिळते. कवितेचा सार असा असतो, त्याच्यातून प्रेरणा घेऊन बरेचसे आपलं जीवन यशस्वीरित्या करू शकतात. अशा पद्धतीने कवितेमध्ये ताकद असते. कवितेच्या कवीची त्या शब्दबद्ध करण्याची एक विशिष्ट शैली असते. आणि शक्यतो वास्तव ज्यांचं लिखाण असतं त्या कविता नक्कीच मनाला भिडतात आणि माणसाला त्याच्यातून आपलं जीवन घडवण्यासाठी, सार्थकी लावण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपल्याला प्रेरक ठरतात असं मानतो.
तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना काय नवोदित कवींना काय संदेश द्याल?
हा, तर मी माझ्या विद्यार्थ्यांना आणि नवोदित जे कवी होणारे आहेत विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी लिहितात देखील. तुम्हाला देखील मी जेव्हा केव्हा असा पाठ येतो, धडा येतो, तेव्हा मी सांगत असतो. शेवटी ज्या कविता आहेत त्यामध्ये जी दुसरी ओळ असते आणि चौथी ओळ असते त्यामध्ये आपण यमक साधला पाहिजे. यमक म्हणजे आपण म्हणतो शेवटी इकडे ला आला, झाला असला तर इकडे केला येऊ द्या. म्हणजे अशा पद्धतीने कवितेमध्ये यमक साधला की आपल्याला ती कविता भारदस्त वाटते. तशी कविता वेगवेगळ्या प्रकारामध्ये असते, मुक्तछंद प्रकारामध्ये असते, त्यामध्ये यमकची गरज नाही. परंतु मुक्तछंद म्हणजे थोडंसं वाचन, पाठ वाचल्यासारखं वाटते. परंतु गेय कविता करण्यासाठी एकतर पहिल्या दोन ओळीमध्ये येऊ द्या यमक किंवा शेवटच्या दोन ओळीमध्ये, हा एक प्रकार असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या ओळीमध्ये आणि चौथ्या ओळीमध्ये यमक येऊ द्यायचा. म्हणजे अशा पद्धतीने चार ओळीची कविता सुरुवातीला चारच ओळीची करा, नंतर पुन्हा आठ ओळीची करा, नंतर पुन्हा 12 ओळीची करा. अशा कमीत कमी पाच, चार चार ओळी अशा पाच स्टांजे आपल्याला त्यामध्ये आले पाहिजे. आणि अशा पद्धतीने कविता लिखाणाची एकदा का छंद लागली, आता मी बऱ्याचदा रात्री 2-2 वाजेपर्यंत बसत गेलो कोरोना काळामध्ये. आता एका दिवशी विषय आला एखादा, पण लिहिण्यासाठी आपल्याला वाचावं लागतं. वाचन करून इत्थंभूत माहिती, शब्दसाठा, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, पर्यायी शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, म्हणजे असे अनेक शब्दांचा, अमर्याद शब्दांचा साठा आपल्याला अगोदर करावा लागतो. त्यासाठी वाचन हे महत्त्वाचं आहे आणि वाचन केल्याच्या नंतर आपल्याला त्या विषयानुसार लिहिण्याची आवड निर्माण होते आणि लिहू शकतो. विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल, आपण कविता जे आपल्याला भाषणामध्ये सांगायचं असतं ते कवितेच्या चार ओळीत किंवा आठ ओळीमध्ये आपण सांगू शकतो. हा माझ्यासाठी, माझ्या मते विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरक प्रसंग आहे.